एकीकडे लग्न जुळत नाहीत हे खरं असताना पुण्यातील वाघोली परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली. लग्नाचं आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार केला. त्यानंतर घरचे खालच्या जातीची मुलगी सून नको असं म्हणत असल्याचं सांगून लग्नाला नकार दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी एका तरुणावर लोणीकंद पोलिसांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. याबाबत वाघोलीतील एका 23 वर्षीय तरुणीनं लोणीकंद पोलिसांकडे फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी अभिषेक संजय मगर, वय वर्ष 23, राहणार अंबड, जिल्हा जालना याच्यावर गुन्हा दाखल केला. हा प्रकार डिसेंबर 2023 ते 7 एप्रिल 2024 दरम्यान घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या मागासवर्गीय असल्याची माहिती असताना आरोपी अभिषेक यानं तरुणीला लग्नाचं आमिष दाखवून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तो दर 2-3 महिन्यांनी फिर्यादीला पैसे मागू लागला. पैसे कमी दिल्यास किंवा पैसे देण्यास नकार दिल्यावर शिवीगाळ तसेच हातानं मारहाण करत होता. दरम्यान अभिषेक फिर्यादी यांना आपल्या मूळ गावी घेऊन निघाला होता. त्यावेळी गाडी रस्त्यात थांबवून तो फिर्यादीला म्हणाला की आपल्या घरात खालच्या जातीची मुलगी सून नको असं माझ्या घरच्यांनी सांगितलं, तरी ते तुला घरात घेणार नाही, तू इथून पुढे निघून जा असं म्हणत तिला गाडीतून ढकलून दिलं. त्यानंतर फिर्यादी या पुण्याला आला. त्यानंतर त्यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे तपास करत.